नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, हळद या पिकामध्ये हुमणी जेव्हा लागते, हुमणी ही मुळं खाणारी अळी आहे आणि जेव्हा ही लागते तेव्हा खूप सारं नुकसान करते. बरेच शेतकरी काय करतात की हुमणी लागली की क्लोरो क्विनॉल्फॉस यासारखे कीटकनाशक टाकतात, त्यामुळे दोन लॉस होतात. पहिला म्हणजे पांढरी मुळी लॉस होते आणि दुसरा म्हणजे जीवाणूवर त्याचा परिणाम होतो. आता जेव्हा जीवाणूवर परिणाम होतो तेव्हा पूर्ण प्लॉट क्लोरो सोडलं किंवा कुठलंही कीटकनाशक आपण जमिनीमध्ये सोडलं की जीवाणू काम करणं बंद करतात. अशा वेळी आपला प्लॉट हा पिवळा पडायला लागतो आणि त्यामध्ये पिवळेपणा येतो. पिवळेपणा आल्यानंतर शेतकरी पुन्हा त्याच्यावर टॉनिक मारतो, म्हणजे ही प्रोसेस वाढत जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जीवाणूचं नुकसान होते ते वेगळं. मित्रांनो, या शेतकऱ्यांना आपण एक जैविक प्रोडक्ट दिलेला आहे ज्याचं नाव हुमणी किलर आहे आणि त्याचा रिझल्ट यांना कसा आला तो आपण बघणार आहोत. मित्रांनो, आज आम्ही इरसोडपासून चार किलोमीटर अंतरावर एक शेत आहे, त्यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांचा आपण परिचय घेऊया. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा,
नमस्कार नमस्कार. अशोक माधवचा संत.
तुमचं पूर्ण नाव सांगा, पूर्ण नाव, गाव, पत्ता सगळं सांगा.
अशोक अशोक माधवचा संत, राहणार रिसोड.
मला सांगा की तुमच्या प्लॉटमध्ये हुमणी आली होती, तुम्ही काय उपाय केला?
मी यांची क्लिअर हुमणी क्लिअर वापरलं, त्यामुळे माझ्या हळदीचा फार कलर आलेला आहे आणि आता एकदम प टॉपवर आहे.
बिलकुल, बघा, यांनी हुमणी किलर नावाचा हा प्रोडक्ट वापरलेला आहे, जैविक पद्धतीचा आहे, मेटारायझियमची ॲडव्हान्स जात त्यामध्ये आहे. मित्रांनो, यांचा हा प्लॉट आहे, थोडंसं बोलायला यांना जमत नाही कारण नवीन शेतकरी आहेत, पण मी यांच्या प्लॉटवर आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट या ठिकाणी दिसत आहे. एकही पान सध्या आता करपलेलं नाहीये, एकही कुठला मुळामध्ये मुळी करपलेली आहे, पान करपलेलं आहे का आपल्या प्लॉटमध्ये?
नाही नाही, कुठंच नाही.
म्हणजे कुठलाच करपा नाही, कुठलाच रोग नाही, बरोबर आहे?
नाही, काहीच नाही, काहीच नाही नाही.
एकदम जबरदस्त प्लॉट आहे. मग सांगा, तुमचं रान एकदम चिबडीचं, आता आपण जिथं उभं आहे तिथे एकदम चिखल आहे, तरी सुद्धा तुमचा प्लॉट एकदम हिरवागार आहे, बरोबर आहे?
चिबड आहे चिबड, हो. आहे आहे.
याचं कारण काय?
कारण की आपण औषधी वापरल्यामुळे झालेले आहे सर्व ते.
बिलकुल, यांनी आपली पूर्ण औषध वापरलेली आहे, त्यामुळे यांचा रिझल्ट एकदम चांगलेला आहे. आणि इथून पुढं हे यांचा पूर्ण प्लॉट हा नव्वद दिवसाचा आहे. या नव्वद दिवसाच्या प्लॉटला आपण पुढचं वॉटर सोल्युबल खते, म्हणजे खूप कमी खर्चामध्ये आपण वॉटर सोल्युबल खताचं नियोजन देणार आहोत, जेणेकरून यांना चाळीस प्लस कसं उत्पादन होईल हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, यानंतर आपण याच्यामध्ये जीवाणू सोडणार आहोत. हा प्लॉट सध्या जीवाणू सोडलेला नाहीये, याच्यामध्ये थोडी हाईट कमी आहे. हाच हाईट कमी असलेले हा प्लॉट आपण यामध्ये जीवाणू कल्चर सोडणार आहे, जे की आपलं सॉईल इनहॅन्सर नावानं आहे. आणि यानंतर हा प्लॉटचा व्हिडिओ तुम्हाला सेकंड पार्टमध्ये नक्कीच येणार आहे. मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये जर हुमणी लागली असेल तर कुठलंही कीटकनाशक जमिनीवर सोडू नका, कारण कीटकनाशक हे जमिनीसाठी हानिकारक असतं आणि जीवाणूसाठी सुद्धा हानिकारक असतं. जेव्हा तुम्ही एक वेळ जर कीटकनाशक सोडता तर तुम्हाला जवळपास एक महिन्यानं तो प्लॉट मागे येत असतो. म्हणजे एक महिन्यामध्ये जी ग्रोथ व्हायला पाहिजे ती ग्रोथ होत नाही, ग्रोथ थांबते. आणि जेव्हा ग्रोथ थांबते तेव्हा त्याचं जे पिरियड असतो म्हणजे वाढीची जी अवस्था असते, फुटव्याची जी अवस्था असते, म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये वाढ व्हायला पाहिजे, फुटव्याच्या अवस्थेमध्ये फुटवा यायला पाहिजे, तर तो डिस्टर्ब होतो आणि आपल्या उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळं कुठलंही कीटकनाशक न टाकता हुमणी किलर हा प्रोडक्ट तुम्ही तुमच्या हुमणीसाठी वापरा किंवा तुमच्या शेतामध्ये हुमणी आली असेल तर हा प्रोडक्ट वापरा, जेणेकरून तुमच्या प्लॉटवर कुठल्या प्रकारचा पिवळेपणा येणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. So thank you, wish you wealth.